नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओला एक लाईक करा. तर इथं मी पेपर घेतलेला आहे, डबल घेतला आहे. बंद बाजू आपल्या साईडला किंवा समोर असली तरीही चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही बंद बाजू आपल्या साईडला किंवा समोरच्या साईडला केली तरीही चालते. फक्त आपल्याला डबल फोल्ड पेपर याच्यासाठी पाहिजे असतो की आपला पेपर हलू नये, दोन्ही भाग आपले व्यवस्थित यावं, त्यासाठी आपल्याला डबल फोल्ड पेपर पाहिजे असतो. त्याच्यानंतर आता आपल्याला तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची आहे तेवढी घ्यायची आहे, त्यामध्ये एक इंच मार्जिन मिक्स करायचं आहे. तर तयार ब्लाऊजची उंची तेरा आहे, आपण त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच मिक्स केलेला आहे म्हणून चौदा इंच घेतलेला आहे. तीस साईजचा ब्लाऊज आहे तर इथं आपण दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि तीन इंच आपण इथं शोल्डर घेतलेला आहे, म्हणजे तयार शोल्डर आपला अडीच इंच होणार आहे. आणि आता आपला समोरचा गळा जो आहे घ्यायचा आहे, समोरचा गळा आपला साडेपाच इंच आहे, हे आपण पाच इंच आहे त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं म्हणजे साडेपाच इंच आपला समोरील गळा झालेला आहे. इथं आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे बॉक्स बनवून. इथं आपण गोलाकार दिल्याच्या नंतर आता आता मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आहे आपला साडेपाच इंच, तयार पाच, अर्धा इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर आता छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला. तीस साईजचा ब्लाऊज आहे, साडेसात इंच छातीचा चौथा भाग, दीड इंच शिलाई मार्जिन.
ते गाई भरू टाक.
आता मुंडेचे आकार द्यायचे दीड इंच आणि एक इंच. चालेल ना, बघते मार्क स्टार्ट. आता आपण हे मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. मुंड्याचे आकार देताना आपल्या साईडला हा पेपर करायचा. दीड इंचाचा जो मुंडा आहे त्याला आपण इथपासून आकार द्यायला सुरुवात करायची आहे आणि एक इंचाचा मुंडा आहे जो दीड इंच शिलाई मार्जिन आहे आपल्या तिथूनच आकार द्यायला सुरू करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. हे झालेले आहेत आपले मुंडेचे आकार. आता आपण इथं क्रॉसपट्टी घ्यायची. क्रॉसपट्टी आपण इकडच्या साईडला तीन इंच घ्यायची आहे, इकडच्या साईडला अडीच इंच. त्याच्यानंतर आपण इकडच्याही साईडला अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे.
आणि आपण परत कर्वमध्ये क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. इथून सुरुवात करायची आणि अशा पद्धतीनं कर्वमध्ये आकार दिलेला आहे आपण आता इथं. आता हे दिल्याच्या नंतर आता आपण कटोरीचं मार्किंग करायचं आहे. कटोरीचं मार्किंग करताना आपण हे आपलं जे आहे साडेसात आणि दीड इंच शिलाई मार्जिन, साडेसात आठ आणि नऊ इंचाचा मध्य काढायचा आहे. नऊ इंचाचा मध्य आपल्याला साडेचार इंच येतो. साडेचार इंचावरती मार्किंग करायची किंवा डबल फोल्ड टेप करायचा आहे. त्याच्यानंतर हे एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. गळ्याच्या तिथं एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि हे तिन्ही पॉईंट जे आहे ते आपण असे जोडून घ्यायचे आहेत. तर हे आता आपल्याला कटोरीचं मार्किंग झालेलं आहे. कट करायचं आहे. कट करताना आपल्याला आता बघा इकडच्या साईडने कट करायचं आहे. हे इथं आपण समोरचा गळा कट करायचा आहे, म्हणजे आपल्याला पाठीमागचा गळ्याचा इथपर्यंत कटिंग झालेलं आहे. त्याच्यानंतर दोन्ही जे पार्ट आहे ते वेगळे वेगळे करायचे आपण, वेगळं वेगळं ठेवायचं आणि हे कट करायचं आहे. क्रॉसपट्टी आहे आपली. कटोरी वाढवायची आहे आपल्याला. त्याच्या अगोदर पाठीमागचा भाग तयार करायचा. पाठीमागचा पाठीमागचा भाग तयार करताना आपल्याला पाठीमागची गळ्याची जेवढी उंची आहे तेवढी टाकायची आहे. आपली तयार आहे साडेआठ, एक इंच मार्जिन असं नऊ इंचावरती मार्किंग करायचं. जेवढी गळा रुंदी घेतलेली आहे तेवढीच घ्यायची आहे, म्हणजे दोन इंच. आणि हे असं मार्किंग करायचं आहे. आणि जसा हवा तसा आपण इथं गळ्याला आकार द्यायचा आहे. गोल हवा असेल तर गोल किंवा चौकोनी. तर आपला पाठीमागचा पण भाग तयार आहे. आता आपण ही कटोरी जी आहे छोटी ती वाढवून घ्यायची आहे.
आता बघा इथं जे हे जे आहे ते आपण हे जशाच तशी katori ठेवायची आहे आणि katori ठेवून हे आपण मार्किंग करायचं आहे जशाच तसं. हे आपली katori मार्किंग झालेली आहे. तर ही कटोरीचा मध्य काढायचा आहे आपल्याला. पाच इंच आहे, पाचचा मध्य अडीच इंचावरती मार्किंग करायचं. अडीच इंच घेतलं आहे, मध्य काढलेला आहे, तिथं दीड इंचावरती मार्किंग करायचे आहे. इकडच्या साईडला आपल्याला तीस साईजची katori आहे म्हणून एक इंच घ्यायचं आहे, इकडच्याही साईडला एक इंच घ्यायचं आहे, कारण दीड इंच घेतलं तर खूप katori मोठी होते म्हणून आपण एक एक इंच घेतलेला आहे. कुठल्या साईजला किती इंच साईडचं अंतर वाढवायचं, टक्स कसा घ्यायचा हाही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही बघू शकता. katori कशी वाढवायची चार्ट आहे तो कटोरीचा, तो बघू शकता तुम्ही. हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही साईडचं. आता हे खालच्या साईडचं झालेलं आहे. तर आता आपण इथं किती अंतर वाढवायचं, तर इथल्या साईडला अजिबात अंतर न वाढवत आहे आपण फक्त असं क्रॉसमध्ये मार्क करायचं आहे. का तर आपण इथं अंतर वाढवलं तर समोरचा गळा जो आहे तो आपला ब्लाऊजचा मोठा होतो, म्हणून इथं आपण बिलकुल अंतर वाढवलेलं नाही. आणि इथल्या साईडला आपण फक्त पाव इंच अंतर घेत घेत हे आपल्याला पॉईंटला इथं यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही आपली katori वाढवून तयार आहे. इथंच एक दीड अर्धी एक इंच वाढवलं, इथं एक इंच, खालच्या साईडला दीड इंच वाढवलेलं आहे. तर इथं आपण काहीच नाही वाढवलं आणि इकडल्या साईडला पाव इंच घेत घेत ह्या गोल पॉईंटला आपण गोल आकाराला येऊन मिक्स व्हायचं आहे. तर हे आपण कट करून घेऊयात. तर आता हे टोक एकमेकावरती ठेवायचं आहे आपल्याला आणि हे जे आहे ते असं जर कमी जास्त असेल ते अंतर आपल्याला कट करायचं आहे. आणि आपली साईड पट्टी घ्यायची आहे. साईड पट्टी घेतल्याच्या नंतर आपल्याला हे अंतर आणि हे katori आणि हे बघून घ्यायचं आहे. तर ह्या katori साईड पट्टीपेक्षा katori जी आहे ती थोडीशी आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे, म्हणजे अर्धा इंच तरी जास्त पाहिजे, म्हणजे आपल्याला कमी जास्त झालं तर खालच्या साईडने कट करता येते. तर आपली इथं अर्धा इंच क्रॉस पट्टी ही katori जास्त झालेली आहे, ही आपली क्रॉस पट्टी आहे.
आणि हे आपला पाठीमागचा भाग आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे समोरील पाठीमागाचं भागाचं कटिंग आहे. आता आपण बाहीचं कटिंग बघूयात. इथं आपण पूर्ण कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं आहे. सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर बाहीचं कटिंग करताना बाही तुम्हाला किती उंचीची घ्यायची आहे त्यानुसार बाहीची उंची घ्यायची आहे. इथं आपल्याला बाही जी आहे ती सहा इंचाची घ्यायची आहे, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेसहा. तर बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर दीड इंच मार्जिन घ्यायचं, अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्यायचं आहे. तर हे अर्धा इंच आपलं मार्जिन आहे आणि हे आपलं सहा इंच बाहीची तयार उंची आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. म्हणजे बाही रुंदीसाठी नेहमी आपण छातीचा चौथा भाग टाकतो. साडेसात इंचावरती इथं मार्क करायचं, इकडल्या साईडला साडेसात इंचावरती मार्क करायचं. साडेसातचा बॉक्स तयार झालेला आहे आपल्या इथला. छातीचा चौथा भाग नेहमी बाही रुंदीसाठी घ्यायचा. त्याच्यानंतर आता सात इंचा सहा इंचाची बाही आहे, त्यामुळं कॅप हाईट जे आहे ते आपण इथं खुल्या भागाकडून तीन इंच अंतर घ्यायचं आहे. जिथं तीन इंच घेतलं तिथं दीड इंचावरती मार्किंग करायचं. खालीही आपण इथं दीड इंचावरती मार्किंग करायचं आणि हे जोडायचं. त्याच्यानंतर दुसरा आकार देण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचे आहेत. त्याच्यानंतर साडेसात तीस साईजचा आपला ब्लाऊज आहे, त्यामुळे दंडघेर आपला इथं पाच इंच ब्लाऊजचं मार्जिन आहे, ते शिलाई मार्जिन दीड इंच. हे क्रॉसमध्ये मार्क करायचं आहे आपल्याला. हे जे आहे ते आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे, हे कट करायचं आहे आपल्याला. दंडघेर आहे हा आणि ब्लाऊजमधलं मार्जिन उरलेलं अंतर क्रॉसमध्ये मार्क करून कट करायचं. दीड इंच जिथपर्यंत आहे तिथपर्यंत कट करून बाहेरचा जो आकार आहे तो कट करायचा आहे, गोल आकार देत असा. त्याच्यानंतर आपल्याला बाही उकलून घ्यायची आहे आणि तीस साईजच्या ब्लाऊजचं आपलं कटिंग झालेलं आहे. हे बाहीचं आपण आतल्या भागाचं कटिंग करायचं आहे. आता आपण आतल्या भागाचं जे कटिंग केलं ती जी आहे ते आपली आतली बाजू आहे. अशा पद्धतीने हे जे खोलगट बाजू असते ती समोरच्या साईडला जोडायची असते. इथं आपण असं मार्किंग करून घ्यायचं किंवा लिहून घ्यायचं आहे समोरची बाजू म्हणून.
तर अशा पद्धतीनं बघा व्यवस्थित असे आकार आलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण तीस साईजच्या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग बघितलेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.